नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये पावसाने चांगला जोर धरलेला आहे. काही ठिकाणी मध्यम होत आहे तर काही ठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यातली त्यात सोलापूर भागात जोरदार पाऊस झालेला आहे, बार्शीच्या भागामध्ये, तसेच बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. लातूर जिल्ह्यात पावसाने चांगली हजेरी लावलेली आहे. तसेच इकडे विदर्भातील देखील बऱ्याच भागात, चंद्रपूर, यवतमाळच्या भागात जोरदार पाऊस झालेला आहे. आता त्यापेक्षा जास्त जोर आजपासून पावसाचा पाहायला मिळणार आहे. मध्यम ते काही भागात मुसळधार पाऊस आज देखील पाहायला मिळणार आहे. तसेच आता 4 ते 5 दिवसाचा सविस्तर अंदाज देखील तुम्हाला व्हिडिओत पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकच व्हिडिओ तुम्ही पाहिला तर इतर व्हिडिओ देखील जास्त पाहण्याची गरज पडणार नाहीये. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता सांगणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. फक्त तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आता पाहू शकता इकडे सध्या स्थितीला बंगालच्या उपसागरामध्ये जर पाहायला गेलं तर अजून देखील कमी दाब तयार झालेला नाहीये, मात्र तीव्र कमी दाब तयार होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात देखील मुसळधार ते काही भागात अतिवृष्टीची शक्यता मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या सोयाबीन काढणीस आलेले असेल तर तात्काळ काढून घ्या, कारण की पावसाची लेवल देखील वाढत चाललेली आहे. गरमीची लेवल जशी वाढत जाईल तशी तीव्रता देखील पावसाची मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. आता सध्या स्थितीला वातावरण पाहायला गेलं तर राज्यातील बहुतांश भागात ढगांची दाटी जी आहे ती वाढू लागलेली आहे. त्यातली त्यात इकडे पाहू शकता लोणार, पुसद, अकोला, इकडे छत्रपती संभाजीनगरचा काय भाग आहे, बीड आहे, नांदेड आहे, या भागात तीव्र ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळत आहे. ढगांची गर्दी वाढत चाललेली आहे. यातूनच पुन्हा मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे सोलापूर, लातूर, नांदेड, अकलूजच्या भागात, साताऱ्याच्या भागात, पुणेचा काय भाग आहे या भागात देखील ढगांची स्थिती मोठ्या प्रमाणामध्ये आता वाढत चाललेली आहे. ढगाळ वातावरण तीव्र होत चाललेलं आहे. छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, नाशिक, वलसाड, पालघरच्या भागात देखील हे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. मध्यम ते जोरदार पावसाचे ढग हळूहळू आता निर्माण होतानाचं चित्र दिसून येत आहे. विदर्भाकडे देखील हीच परिस्थिती आहे. तर पावसाचा जोर पुढील 1 ते 2 तासात अजून तीव्र होण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तो भाग म्हणजे इकडे दापोली असेल, रत्नागिरी असेल, मध्यम ते मुसळधार असा पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी खूप तीव्र अशा जोरदार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. सांगली, सातारा, दापोलीचा हा भाग असेल या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस आहे. त्यातली त्या तिकडे वडूज, विटा, कोल्हापूर, कराड, राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, सांगली, सातारा या भागात मध्यम ते काही भागात अतिशय मुसळधार पावसाचं वातावरण सक्रिय होणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून कळवा. जे आपला जिल्ह्याचं नाव तुम्ही जर सांगितलं त्या जिल्ह्याबाबत महत्त्वाचे अपडेट जर वातावरणात बदल झाला तर लवकरच या चॅनलवरती देखील दिली जाईल. जिल्हा देखील कळू शकता, तालुका कळू शकता. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करू शकता. तसेच गोरेगावचा भाग आहे, इकडे पाहू शकता खोपोली, गोरेगाव, खेड, पुणे, जेजुरी, या भागाचा विचार केला तर या पट्ट्यात देखील जोरदार पावसाला वातावरण तयार होणार आहे. खेड खोपोलीच्या भागात देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच इकडे अलीकडे जसं येताल आपण इकडे जेजुरी, दौंड, इंदापूर, तसेच बारामतीचा भाग असेल, करमाळ्याचा भाग असेल, या पट्ट्यात देखील वातावरण सक्रिय होणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस आज देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. कालच्यापेक्षा तीव्रता याची अधिक मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात सर्वाधिक पावसाचा जोर इकडे जो माळशिरसचा भाग असेल, वेलापूरचा भाग असेल, अकलूज वेलापूरच्या भागात मुसळधार ते अतिशय मुसळधार पाऊस राहील. तसेच इकडे बराडचा भाग, फलटण, लेटेचा भाग, लोणाड, अडकरी, नंदालचा भाग असेल, मोल, निधाल, दहीवाडीचा भाग असेल, म्हसवड, वडूज, औंधाचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहील. तसेच पंढरपूर, बार्शीचा भाग आहे, या पट्ट्यात देखील जोरदार पावसाला वातावरण सक्रिय होणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज सध्या स्थितीला आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पुढे पाहू शकता इकडे केज आहे, पेठ आहे, लातूर आहे, या भागाचा विचार केला तर या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे. केजच्या भागात देखील आज जोरदार पावसाळी वातावरण राहील. काल जर पाहायला गेलं तर चिंचोलीच्या भागाकडे जोरदार पाऊस झालेला आहे, मध्यम ते जोरदार हजेरी लागलेली आहे. आज देखील केज तालुक्यातील तुरळक भागात जोरदार पावसाची हजेरी लागू शकते. तसेच इकडे बीड, चौसाळा, कडा, जामखेडचा भाग आहे, या भागात देखील पाऊस होणार आहे. त्यातले त्या सर्वाधिक पाऊस आपल्याला इकडे कर्जत, श्रीगोंदा, राळेगाव, अहिल्यादेवीनगर, कडा, जामखेड, चौसाळ्याच्या भागात पाहायला मिळेल. मध्यम ते काही भागात जोरदार देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. रात्री देखील वातावरण मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय राहणार आहे. सर्व जिल्हे आपण घेत आहोत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तसेच इकडे पाहू शकता आता छत्रपती संभाजीनगर, नाशिक, वैजापूर, मनमाड, मालेगाव, श्रीरामपूर या भागाचा विचार केला, सिल्लोड असेल, जालना असेल, या भागात देखील आज पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे. काही ठिकाणी मध्यम ते काही भागात जोरदार असं पावसाचं वातावरण पुन्हा एकदा सक्रिय होऊ शकतं. तीव्र असा पाऊस विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळणार आहे. काल बहुतांश भागामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस झालेला आहे. विजा देखील भरपूर भागामध्ये कोसळलेले आहेत, त्यामुळे सतर्क राहा, कारण की विजांचा गडगडाट अति प्रचंड आपल्याला पाहायला मिळत आहे. नवापूर, वार्या, नंदुरबार या भागात देखील पोषक वातावरण तयार होईल. विजांच्या कडकडाटासह हे पावसाचं वातावरण सक्रिय राहील. तसेच पुढे पाहू शकता इकडे आता नांदेड, परभणी असेल, धाराशिव, लातूर या भागाचा विचार केला तर या भागात देखील पावसाला पोषक वातावरण राहील. तुळजापूर, बार्शी, परंडा, अहमदपूर, परळी, नांदेड, देगलूर, उदगीर या भागात कालच्या सारखीच परिस्थिती आहे, जोरदार पाऊस राहणार आहे. जिंतूर, हिंगोली, उमरखेड, पुसद या भागात देखील मध्यम ते जोरदार असं पावसाळी वातावरण पाहायला मिळेल. त्यातले त्यात नांदेड जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. आता इकडे पाहू शकता कारंजा, खामगाव, अकोला या भागात, अकोटचा भाग असेल, अचलपूर, अमरावती, आर्वी, वर्धा, यवतमाळचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असं पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. काही भागात मुसळधार देखील पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. कारंजाच्या बहुतांश भागात तीव्रता वाढेल. अकोला, अकोट, अचलपूर, अमरावती, वर्धा या भागात मध्यम ते काही ठिकाणी तीव्र मुसळधार विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच पुढे पाहू शकता इकडे अमरावती, अचलपूर, बेटोल, वरुड, सासूर, घोटी, नागपूर, भंडारा, उमरेड, कोंडली, आर्वी या पट्ट्यात देखील मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण सक्रिय होईल. दुपारनंतर नाही झालं तर रात्री उशिरापर्यंत का होईना या भागामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. यवतमाळ, चंद्रपूर, माकुना, उमरेड, वर्धा, देसाईगंजचा भाग असेल, गडचिरोलीचा भाग असेल, या पट्ट्यात देखील नांदेडच्या बहुतांश भागात मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण पुन्हा एकदा सक्रिय होणार आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात देखील आज पावसाला वातावरण सक्रिय होईल. जर आता आपण इतर मॉडेलने पाहायला गेलं तिकडे पाहू शकता 24 तासाची परिस्थिती या मॉडेलने राज्यभर पावसाला पोषक वातावरण दाखवलेलं आहे. पुढील 2 दिवसाचा अंदाज जर या मॉडेलनुसार बघितला तर मुसळधार पावसाचं वातावरण या मॉडेलने सर्वत्र दाखवलेलं आहे. नागपूर, चंद्रपूर, नांदेड, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात, कोल्हापूरच्या बहुतांश भागात, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला असेल, इंदोरचा भाग असेल, तसेच इकडे पणजीचा भाग असेल, मराठवाड्यातील बहुतांश भागात मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला आजपासून 2 दिवसात पाहायला मिळणार आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यात पावसाला वातावरण पोषक आहे. उत्तर महाराष्ट्राकडे देखील पावसाचा प्रभाव अधिक राहणार आहे. त्यातली त्यात सर्वात जास्त पाऊस कोकण किनारपट्टीला पाहायला मिळणार आहे. मुसळधार ते अतिमुसळधार ही स्थिती पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात आपल्याला पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो इकडे पाहू शकता पुढील 4 दिवसाचा अंदाज मिळून बघितलं तर अतिवृष्टीची शक्यता आपल्याला ही इकडे मुंबई, दापोली, पुण्याच्या भागात पाहायला मिळणार आहे. मध्यम ते मुसळधार, काही ठिकाणी अतिशय मुसळधार पुराचे संकट पाहायला मिळेल ही शक्यता रत्नागिरीच्या भागात पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे पणजी, सांगली, गोकाकचा भाग असेल या भागात हीच परिस्थिती आहे. तर अकलूज, बीड, लातूर, अहिल्यादेवीनगर, सोलापूरच्या भागात, सांगलीच्या भागात देखील मध्यम ते तुफान पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. नांदेड, आदिलाबाद, चंद्रपूर, पुसद, लोणार, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळे मुसळधार ते अतिशय मुसळधार पावसाचं वातावरण पुढील 3 ते 4 दिवसात राहील. तसेच इकडे विदर्भातील सर्व जिल्ह्यात पोषक वातावरण सक्रिय होणार आहे. उत्तर महाराष्ट्र धो धो पाऊस व्यापून टाकेल अशी शक्यता आहे. 8 दिवसात विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा आपल्याला राज्यभरात पाहायला मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. त्यातली त्यात इकडे जळगाव म्हणजे मालेगाव, नंदुरबार, नाशिक, वलसाड, पालघर, मुंबई, अहिल्यादेवीनगर, बीड, पुणे, दापोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचीच गरज आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण की मध्यम ते काही भागामध्ये जोरदार असं पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. पुढील 8 दिवसामध्ये राजस्थानपर्यंत पावसाळी वातावरण सरकणार आहे. त्यामुळे आपल्याला असं वातावरण चांगलं मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. परतीच्या पावसात देखील मोठ्या प्रमाणात अडथळे राहण्याचा अंदाज दिसून येत आहे. रोजची रोज हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.